कल्याणमधून आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
कल्याण मतदारसंघ 24 याची निवडणूक चुरशीची ठरलेली आहे. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार होते, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर होते. यांच्यात नेमकी मुख्य लढत होती. जवळजवळ 28 उमेदवार या कल्याण मतदारसंघामध्ये उभे होते, परंतु मुख्य लढत ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये दिसते. आज मतदानाच्या दिवशी जवळजवळ मतदान जे आहे ते 42% झालं. संध्याकाळचा 6 वाजेपर्यंतचा आकडा जो आहे तो 42% होता. अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, येथे 40% आकडा होता. त्यानंतर कळवा, मुंब्रा, दिवा, त्यानंतर कल्याण डोंबिवली, कल्याण ग्रामीण या भागामध्ये 42% दरम्यान मतदान झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांचे, मतदारांचे नावच याद्यामधून गायब होते, त्यामुळे नागरिकांचा नेमका रोष उडवला होता. जवळजवळ लाख लोकांचा या मतदारसंघाच्या अंतर्गत नावं नसल्यामुळे लोकांचा रोष उडवला होता. निवडणूक आयोगाच्या तर्फे जी यंत्रणा पाहिजे होती ती यंत्रणा नव्हती. काही ठिकाणी ढिसाळ कारभार दिसून आला, त्यामुळे लोक नाराज होऊन परत आपल्या घरी परतले. आता ह्या एकंदरीत परिस्थितीनुसार येत्या 4 तारखेला काय निर्णय लागतो हे पाहावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज उन्हाचा सुद्धा लोकांना भरपूर त्रास झाला, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक बाहेर निघाले होते, परंतु मतदानाचा हक्क काही लोकांना बजावता आला नाही. ही मोठी खंत राहिलेली आहे. एकंदरीत कल्याण मतदारसंघामध्ये हवं तेवढं मतदान झालं नाही, कारण की जरी जनजागृती झाली होती तरी सुद्धा हवं तसं मतदान झालेलं नाही, त्यामुळे कुठेतरी एक नाराजीचा सूर मतदारांमध्ये दिसतोय. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.